कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सत्ता स्थापनेच्या घडामोडींनी महाराष्ट्राच्या स्थानिक राजकारणात पुन्हा एकदा मोठा प्रश्न निर्माण केला आहे. राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाठिंबा देताच कल्याण डोंबिवलीतील सत्ता समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. त्रेपन्न नगरसेवक असलेल्या शिंदे शिवसेनेला मनसेच्या पाच जागांचा पाठिंबा मिळाल्याने हा एकूण आकडा अठ्ठावन्नवर पोहोचतो, बहुमताच्या एकसष्ट आकड्याच्या जवळ. तर दुसरीकडे भाजपाकडे पन्नास जागा असूनही ते एकटे सत्ता स्थापू शकत नाहीत. शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अकरा जागांवर समाधानी आहे, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे सध्या दुय्यम भूमिकेत आहेत. मनसेचा हा निर्णय अनेकांना धक्का देणारा ठरला आहे, कारण मनसे आणि ठाकरे शिवसेना यांची युती अलीकडच्याच काळातील अगदी कोर मराठी राजकीय समीकरण मानली जात होती. मग प्रश्न उभा राहतो की मनसेने कल्याण डोंबिवलीतील महानगरपालिकेमध्ये स्वतंत्र भूमिका घेतली म्हणजे ही युती शिवसेना म्हणजेच उबाठासोबत केवळ निवडणुकीपुरता मर्यादित होती का, की मतदान करताना मतदारांनी ज्या विचारधारेवर विश्वास ठेवला तो विश्वास डावलला गेला आहे? मनसेचे नेते राजू पाटील यांनी यावर स्पष्टीकरण देताना म्हटले की महानगरपालिका हा स्थानिक स्वराज्य संस्थेचा विषय आहे, त्यामुळे स्थानिक पातळीवर निर्णय घेण्यात आला आहे. हा युक्तिवाद मतदारांना कितपत पटतो हा खरा प्रश्न आहे. मतदारांचा कौल नक्की कुणासाठी होता? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उमेदवार महत्त्वाचा असतो हे जरी खरं असलं तरी तो उमेदवार पक्षाच्या नावावर, चिन्हावर आणि जाहीरनाम्यावर निवडून येतो. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील मनसेचा उमेदवार निवडून येताना तो शिंदे शिवसेनेबरोबर युती करेल किंवा भाजपासोबत सत्ता स्थापन करेल असा संकेत मतदारांना दिला गेला होता का? जर याचं उत्तर नाही असेल तर मग हा निर्णय मतदारांच्या विश्वासाला धक्का देणारा नाही का? या सगळ्या घडामोडींमध्ये सर्वात अडचणीत दिसतोय तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. एकीकडे मनसेसोबत नव्यानेच उभा राहिलेला शिवशक्ती मराठी राजकीय प्रवाह आणि दुसरीकडे मनसेचाच शिंदे गटाला पाठिंबा, ही परिस्थिती ठाकरे गटासाठी राजकीयदृष्ट्या अस्वस्थ करणारी आहे. याच पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या वक्तव्यातून अस्वस्थता, संभ्रम स्पष्ट जाणवतोय. अजून एक प्रश्न अनुत्तरित राहतो, तो म्हणजे मनसेचा पाठिंबा हा महायुतीसाठी आहे की केवळ शिंदे शिवसेनेसाठी? जर हा पाठिंबा महायुतीसाठी म्हणजेच भाजपा आणि शिवसेनेसाठी असेल तर यात भाजपाची भूमिका काय? आणि जर तो केवळ शिंदे गटापुरता मर्यादित असेल तर महायुतीतील अंतर्गत ताण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मात्र स्पष्ट केलं की मनसेचा पाठिंबा हा विकासासाठी आहे आणि भाजपासोबतची युती ही कायम आहे. पण राजकारणात स्पष्टीकरणापेक्षा कृती महत्त्वाची आहे. आता बृहन्मुंबई महानगरपालिकेची चाहूल लागलेली आहे. आता या सगळ्यात मनात एकच प्रश्न आहे, तो म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेप्रमाणेच मुंबई महानगरपालिकेमध्येही अशीच अनपेक्षित युती होणार का?
आजची परिस्थिती अशी आहे की मुंबई महानगरपालिकेत महायुतीकडे बहुमत आहे. भाजप पहिल्यांदाच महापौर पदाचा दावा करतो आहे आणि मनसे मुंबईत निर्णायक ठरू शकतो. जर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये म्हणजे शिवसेना शिंदे गट, मनसे आणि भाजप हे समीकरण जुळून येऊ शकतं, तर मुंबईतही सत्तेसाठी अशी व्यावहारिक युती उभी राहील का? महाराष्ट्राच्या राजकारणात एक गोष्ट पुन्हा अधोरेखित होत आहे. विचारधारा मागे पडते आहे आणि व्यवहार, सत्ताकारण पुढे येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विकास हा शब्द पुढे केला जातो, पण विकासासाठी घेतलेले निर्णय जर मतदारांच्या कौलाला हरताळ फासत असतील तर लोकशाहीची विश्वासार्हता टिकेल का? सर्वात शेवटी हा प्रश्न राहतो की आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जे घडलं ते केवळ एका महापालिकेपुरता मर्यादित नाही, तर तो एक राजकीय ट्रेंड बनलाय. सत्ता स्थापन होईल, महापौरही निवडला जाईल, समित्या वाटल्या जातील, पण मतदाराच्या मनात निर्माण झालेले प्रश्न अनुत्तरितच राहतील. मी ज्या विचारांसाठी मत दिलं होतं त्याचं पुढे काय झालं? आणि कदाचित याच प्रश्नाचं उत्तर पुढच्या निवडणुकीत तो मतदार राजा नक्की देईल.